उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे दौऱ्यावर असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयात आले होते. त्यांनी कार्यालयाच्या नूतनीकरण कामाचा आढावा घेतला. कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुविधांची माहिती दिली. यावेळी महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती इत्यादी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन चर्चा केली. शिवशाही न्यूज प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
पवन, पवन, थोडं पाठीमागे ना, पवन.
एक, दोन, तीन, चार. आणि विंडो सीटला चारी बाजूला काय करणार? हे नको, मी पुन्हा पुन्हा सांगतो. पुढं. पण हे डल नाही वाटत. हे काय दोनच्या ते कसं आहे, मला फ्रेश पण पाहिजे. बाजूला रे. हा, हे पण वाटलं नाही पाहिजे. इव्हन तो पण चालेल. हा. दोन सात नाही, बरोबर आहे, पण तो पण ते पण तसा थोडासा लाईट आहे आणि तो तो घ्या.
मध्ये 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 आलास तू. क्या हाल चाल दादा? किधर है सध्या? पेट ज्यादा बढ़ गया तुम्हारा. कम कर रहा हूँ अभी, कम कर रहा हूँ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.